कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत चोऱ्या, घरफोडीचा चौकार, तर लठ्ठे कॉलेज रोडवर चाकूचा धाक दाखवून टोळी. कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या चार ते पाच दिवसात चोऱ्या आणि घरफोडीच्या घटना घडल्या आहेत. या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात झाली असून याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की कुपवाड शहरातील पालवी हॉटेलच्या पाठीमागील राहत्या घरातून दरवाजाला बाहेरून लावलेली कडी कोयंडा तोडून घरातील बेडरूममधील कपाटात ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असा सुमारे एक लाख सदतीस हजारांचा ऐवज लंपास केलाय. या प्रकरणी सागर मच्छिंद्र नाईकवाडे, राहणार पालवी हॉटेल पाठीमागे, पोलीस कॉलनी, कुपवाड यांनी फिर्याद दिली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव करत आहेत. तर दुसऱ्या एका घटनेत मिरज एमआयडीसीतील five fine savvy associates and engineers या कंपनीतून स्टोअर रूमच्या बाहेर उघड्यावर ठेवलेला सुमारे वीस हजार चारशे बत्तीस रुपये किमतीचा स्टील बार अज्ञात चोरट्यानं चोरून नेलाय. या घटनेची फिर्याद विशाल नाना कदम यांनी कुपवाड पोलिसात दिली असून अधिक तपास महिला पोलीस नाईक दाभाडे या करत आहेत. तिसऱ्या एका घटनेत कुपवाड एमआयडीसी मधील ओवी एंटरप्राइजेस कंपनीमध्ये अज्ञात चोरट्यानं शेडमध्ये ठेवलेली सुमारे तीस हजार रुपये किमतीची कॉपर वायर कंपास केली आहे. या घटनेची फिर्याद मॅनेजर विशाल नेताजी पवार यांनी दिली असून अधिक तपास हवालदार कोळी हे करत आहेत. तर चौथ्या घटनेत कुपवाड एमआयडीसीतील सूर्या इंडस्ट्रीजमध्ये पार्किंग केलेली हिरो होंडा स्प्लेंडर लंपास केली आहे. या घटनेची फिर्याद विश्वनाथ शंकर पाटील यांनी दिली असून अधिक तपास सहाय्यक फौजदार शेळकंदे करत आहेत. त्याचबरोबर कुपवाड एमआयडीसीतील लठ्ठे कॉलेज रोडवर कामावरून सुट्टी झाल्यानंतर घरी जात असताना अठरा ते वीस वर्षाच्या चार अनोळखी लुटारूंनी गौस मोहम्मद गुल मोहम्मद मोमीन व त्यांचा मुलगा नदीम गौस मोहम्मद मोमीन या दोघांना अडवून सुमारे सात हजार रुपयांचा मोबाईल लंपास केलाय. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गाडवे करत आहेत.